Hello everyone, my English book 4, std 4, page no 77, Unit-Six, An Action Rhyme म्हणजे कृतीयुक्त गाणे. फर्स्ट ॲक्टिव्हिटी आहे लिसन, सिंग अँड एनॅक्ट. कविता ऐका, चालीवर म्हणा आणि सादर करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण कविता वाचूयात, समजून घेऊयात आणि मग ती चालीवर म्हणूयात. Like a leaf or a feather in the windy windy weather, we will all twirl around and all sink down together. Like a bud or a flower getting soaked in a shower, we will all sway about and all dance together. Like a leaf or a feather. Leaf म्हणजे पान, फेदर म्हणजे पक्ष्यांचे पंख. In the windy windy weather, windy म्हणजे वादळी आणि वेदर म्हणजे वातावरण. वादळी वातावरणामध्ये पक्ष्यांचे पंख किंवा झाडांची पानं कसे गोल गोल फिरत असतात की नाही वादळामध्ये, तसेच we will all twirl around, तसेच आपण सुद्धा स्वतःभोवती गिरकी घेऊयात. And all sink down together म्हणजे आपण सगळेजण त्यात बुडून जाऊयात. सिंक म्हणजे बुडून जाणे. Like a bud or a flower, bud म्हणजे कळी आणि फ्लावर म्हणजे फूल. Getting soaked in a shower, shower म्हणजे इथे पावसाचे पाणी आणि सोक्ड म्हणजे भिजलेले. पावसाच्या पाण्यामध्ये जसे कळी किंवा फुलं भिजून जातात त्याप्रमाणे आपण सुद्धा we will all sway about and all dance together, त्याप्रमाणे आपण सुद्धा पावसाच्या पाण्यामध्ये भिजून जाऊया, डोलून जाऊयात आणि एकत्रपणे नाचूयात, असं या कवितेचा अर्थ आहे. आता आपण ही कविता चालीवर म्हणणार आहोत. Like a leaf or feather in the windy windy weather, we will all twirl around and all sink down together. Like a leaf or a feather in the windy windy weather, we will all twirl around and all sink down together. Like a bird or a flower getting soaked in a shower, we will all sway about and all dance together. Like a bird or a flower getting soaked in a shower, we will all sway about and all dance together, and all dance together, and all dance together. Page number 77 वरती एक ॲक्टिव्हिटी दिली तुम्हाला. Find other things you might like to imitate, then present the action and the related English words in the class. Example, swim around like a fish. म्हणजे अनुकरण करणाऱ्यासारख्या इतर गोष्टी शोधून काढा.
नंतर कृती आणि संबंधित इंग्रजी शब्द वर्गात सादर करा. Swim around like a fish. असेच तुम्हाला काही वाक्य तयार करायचे आहेत. मी 2-3 वाक्य तुम्हाला करून दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही आणखी वाक्य तयार करायचे आहेत. Flow like a boat, like a bird flying in the air. अशा प्रकारे आणखी वाक्य तुम्ही तयार करायचे आहेत. ओके, त्याच पेजवर प्रोजेक्ट दिलेला आहे. Mark what you write. Note the following marks from this book. Find at least 5 example of each of the following. शेवटी प्रश्नचिन्ह असलेलं किंवा शेवटी पूर्णविराम असलेले, शेवटी उद्गारचिन्ह, अवतरण चिन्ह असलेले तुम्हाला ॲटलिस्ट 5 वाक्य तुम्ही लिहायची आहेत. क्वेश्चन मार्कवाली 5, फुलस्टॉपवाली, एक्सक्लेमेटरी मार्कवाली 5, अशा प्रकारे तुम्ही प्रत्येकी 5-5 वाक्य लिहायची आहेत पुस्तकातली. त्यानंतर find at least 1 example of each of these marks from some other book, magazine etcetera. इतर पुस्तकांतून प्रत्येकी एक एक तरी वाक्य तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर तिसरा आहे प्रश्न, can you think of one more example of each on your own? Add it to your list. तुमच्या स्वतःच्या मनाने तुम्हाला एखादं उदाहरण देता आलं तर ते सुद्धा ते यादीमध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रोजेक्ट करायचा आहे आणि कविता चालीत म्हणायची आहे, पाठ करायची आहे, शिवाय छान अक्षरात लिहून काढायची आहे. दिलेले शब्दार्थ आणि त्यावरील ॲक्टिव्हिटीज वहीमध्ये सोडवायचे आहेत. Okay, thank you.